शिवसेना माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेविका सौ रजनी संतोष शिंदे यांच्या 1 जानेवारी वाढदिवसानिमित्त अभिनव संकल्प करत हळदी कुंकू समारंभ प्रभाग क्रमांक 17 पठाणवाडा येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख संतोष परशुराम शिंदे यांनी सौ रजनी संतोष शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एक अभिनव संकल्प करत प्रभाग क्रमांक 17मध्ये नवीन वर्ष 2024पासून ज्या कुटुंबात मुलगी जन्माला येईल त्या मुलीला 5000 रुपये शिंदे कुटुंबाकडून फिक्स डिपॉझिट करून देण्यात येतील, तर प्रारंभ 17मधील निराधार महिलांना मातोश्री सौ सुरेखा परशुराम शिंदे यांच्या वतीने दरमहा 1000 रुपये देण्यात येणार अशी कार्यक्रम प्रसंगी घोषणा करण्यात आली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर तरुलता धानके यांनी उपस्थित महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. सौ रजनी संतोष शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त केक कापून उपस्थित महिलांसोबत हळदी कुंकू समारंभ साजरा केला. यावेळी निशिगंधा बोंबे, रंजनाताई उघडा, वैदेही नार्वेकर, श्वेता पांडव यांच्यासह अनेक महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिनल नन्नावरे तसेच नियोजन गौतम गोड व इतर सहकारी यांच्या वतीने करण्यात आले.
मुलींसाठी 5000 रुपये फिक्स डिपॉझिट त्यांच्या जन्मानंतर त्यांनी वॉर्ड क्रमांक 17साठी त्यांनी ही संकल्पना आज जाहीर केलेली आहे. खूप आनंद वाटला आणि असं म्हणतात की शिक्षणातून समता येते, परंतु मला असं वाटतं की शिक्षणातून ज्या वेळेला आपण त्या शिक्षणाचा आधार घेऊन सामाजिक हिताचा विचार करतो त्यावेळेलाच खरी समता येत असते. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी जी मुलींच्याबद्दल जी त्यांची जी भूमिका होती, ही भूमिका त्यांची जयंती आणि पुण्यतिथी करून साजरी करण्यापेक्षा स्वतः समाजहितासाठी असे अनोखे उपक्रम समाजामध्ये राबवून आणि हे दुसऱ्यांना प्रेरणादायीसुद्धा असणारे उपक्रम राबवून तेव्हाच खऱ्याच्या जयंती आणि पुण्यतिथी साजऱ्या होत्यात, जी रजनीताई शिंदे आणि संतोष शिंदे या दाम्पत्याने केलेली आहे. खूप खूप अभिनंदन.